तर बातमी परभणीमधून. विभागीय कृषी मेळाव्याचं परभणीत उद्घाटन झालं आणि या प्रदर्शनात तब्बल 300 कृषी दालनं उभारण्यात आलेली आहेत. यात कृषीविषयक नवीन वाण, तंत्रज्ञान, पशुधन, सरकारी योजना, सेंद्रिय उत्पादनं तसंच नवनवीन संशोधित उत्पादनं सादर करण्यात आली. हवामान अनुकूल शाश्वत शेतीद्वारे शेतकऱ्यांची समृद्धी असा या मेळाव्याचा मुख्य विषय असून हजारो संख्येनं उद्योजक इथं सहभागी झाले. कांदा निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत कायम राहणार असल्याचं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. 8 डिसेंबरपासून निर्यात बंदीचा निर्णय लागू करण्यात आला होता. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये रब्बी पिकांचा आढावा घेण्यात येईल, मात्र निर्यात बंदी उठवण्यासंबंधी नजीकच्या काळात कोणताही निर्णय घेण्यात येणार नाही. कांद्याचे निर्यात बंदीचे गृहमंत्र्यांचे आदेश वाणिज्य मंत्रालयानं फेटाळल्यामुळे आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव पुन्हा घसरलेले आहेत. जवळपास 500 रुपये प्रति क्विंटल दरानं भाव कमी झाले असून कांदा सरासरी 1200 ते 1300 रुपयांच्या दरम्यान आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झाला आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम करत आहे असा आरोप खासदार अमोल कोल्हेंनी केला. आधीच अवकाळी संकटामुळे शेतकरी संकटात आहे, त्यात सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याची प्रतिक्रिया अमोल कोल्हेंनी दिली. कांद्यासारखीच परिस्थिती कापसाची असून केंद्र सरकारच्या धोरणामुळे कापसाचे दर पडले अशी प्रतिक्रिया अनिल देशमुखांनी दिली आहे. कापसाचे दर वाढतील असे निर्णय केंद्रानं घ्यायला पाहिजे, कापसाला 14,000 रुपये दर मिळायला पाहिजे असंही ते म्हणाले. राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी नाराज असल्याचंही त्यांनी म्हटलंय.